लोकसभेतील पराभवानंतर पंकजा मुंडेंची विधान परिषदेवर वर्णी लागली. मात्र आपल्याला महायुतीत जागा नसल्याचं पंकजा मुंडेंनी म्हटलं. पंकजा मुंडे महायुतीत जागा नाही असं का बरं म्हणाल्या, त्यावरचा हा एक Special Report पाहूया. मुंडेंना महायुतीत जागा नाही, जागा नसल्यानेच मी विधान परिषदेवर. पंकजा मुंडेंच्या विधानानं चर्चांना उधाण. लोकसभेला पराभव झाल्यानं भाजपनं पंकजा मुंडेंना विधान परिषदेवर संधी दिली. मात्र दोन वेळा खासदार असलेल्या प्रीतम मुंडेंनी बहीण पंकजा मुंडेंसाठी बीडची जागा सोडली. त्यामुळे आता प्रीतम मुंडेंचं पुनर्वसन कसं करणार याविषयी पंकजा मुंडेंना प्रश्न विचारला असता मलाच महायुतीत लढण्यासाठी जागा नसल्याचं वक्तव्य पंकजा मुंडेंनी केलं.
याच्यावर मी कुठलंही भाष्य आत्ता करू शकत नाही. माझी भूमिका सगळ्यांना माहीत होती, माझ्यासाठी सोडावी लागली नाहीये, मला पक्षाने डिक्लेअर केल्यामुळे मला ती लढावी लागली असं ते चित्र आहे. तर त्यामध्ये आमच्यामध्ये काही विषय चर्चेत नाही. पक्ष जो निर्णय घेईल, आता युतीमध्ये मलाच जागा नाही कुठली लढण्यासाठी, त्यामुळे मी विधान परिषदेवर आहे. विषय जेव्हा असा येईल, जेव्हा लढवायची गरज असेल तेव्हा लढू, जेव्हा संघटनेचं काम करायची गरज असेल तेव्हा संघटनेचं काम करू. पाच वर्ष मी देखील संघटनेचं काम केलेलं आहे आणि आमच्यामध्ये त्या प्रकारे आमच्या घरावर ते भारतीय जनता पार्टीचे वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्याचे संस्कार आहेत.
भाजपच्या दिग्गज नेत्या असलेल्या पंकजा मुंडेंना दोन हजार एकोणीस पासून सलग दोन निवडणुकीत पराभव पत्करावा लागलाय. मात्र त्यांची राजकीय वाटचाल कशी पाहूया. दोन हजार नऊ मध्ये परळीतून आमदार, दोन हजार चौदा मध्ये ग्रामविकास महिला आणि बालकल्याण मंत्रीपद, दोन हजार एकोणीस विधानसभेला धनंजय मुंडेंकडून पराभव, दोन हजार चोवीस लोकसभेला बजरंग सोनावणेंकडून पराभव, दोन हजार चोवीस विधान परिषदेवर वर्णी. लोकसभेला दुरावलेला ओबीसी मतदार पुन्हा जवळ करण्यासाठी भाजपनं पंकजा मुंडेंना संधी दिली आहे. त्यामुळे आता पंकजा मुंडेंची विधानसभेसाठी जागेची शोधाशोध थांबली. मात्र पंकजा मुंडेंसाठी जागा सोडणाऱ्या प्रीतम मुंडेंना विधानसभेला संधी मिळणार की संघटनेत नियुक्ती होणार याकडे लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.